आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 12 ते 12:45च्या दरम्यान भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला रक्षाबंधन निमित्त कॅम्प पोलीस स्टेशन आणि स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीनं Rakhi With Khaki कार्यक्रम आयोजित करून उपस्थित पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना महिलांनी राखी बांधून औक्षण केलं. तसेच उपस्थित महिलांना संरक्षणाबाबत आश्वस्त करण्यात आलं. नमूद कार्यक्रमाप्रसंगी स्नेहबंध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे सर, स्त्री महिला सखी मंचच्या अध्यक्षा ज्योत्स्ना मुंगी, ईशानी खामकर, सेवानिवृत्त अधिकारी अमर गुरव, माजी प्राचार्य एकनाथ जगताप, जान्हवी मुंगी, शांता केदारे, योगिता केदारे, भारतीय देशमुख, सानिका तुंगार, स्वयं Bhaskar, Ayush Lalbondre, police sub inspector Patange सह फौजदार Sonar, police head constable Ajay Gavhane, Bargaje, police constable Lagad, इतर पोलीस अंमलदार उपस्थित होते.
रक्षाबंधनचं निमित्त साधून या ठिकाणी भिंगारमधील श्री महिला सखी मंचच्या अध्यक्षा ज्योत्स्नाताई मुंगी आणि त्यांचा मित्र, त्यांनी परिवार या ठिकाणी भिंगार कॅम्पमध्ये रक्षाबंधनचा आज कार्यक्रम आयोजित केला आणि भिंगार कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस परवानगी घेतली त्या ठिकाणी साहेबांना आनंद वाटला. या ठिकाणी भिंगारमध्ये महिला ज्या येतात पोलिसांशी एक चांगलं ऋणानुबंध जुळल्या जात आहे. या नात्याने या ठिकाणी सगळेजण आज भिंगारमध्ये की बऱ्याच जणांचा या ठिकाणी काय होतं की पोलीस म्हणजे व्ह्यू थोडासा चेंज होतो किंवा महिला त्या ठिकाणी घाबरल्या जातात आणि या अनुषंगाने या ठिकाणी स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी असं आयोजन केलं की महिलांना या ठिकाणी भिंगार पोलीस स्टेशनमध्ये येण्यासाठी मी साहेबांची परवानगी घेतली आणि साहेबांनी ती मान्य केली आणि खरोखर साहेब या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीने स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीने आयोजन केलं आणि आपण सर्वांचं एक भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचं, त्यानंतर श्री महिला सखी मंच महिला ज्या आहेत त्या ठिकाणी आल्या, तर खरोखर सर्वांचं मी स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीने खरोखर धन्यवाद देतो.
आणि तुम्ही आम्हाला ही संधी दिली. माझं हे दुसरं वर्ष यायला. जसं 18 वर्षापासून मी भिंगारमध्ये महिलांसाठी काम करते, तर इतर हे करण्यापेक्षा नेहमी काहीतरी वेगळं असावं. म्हणजे मी रांगोळी स्पर्धा सुद्धा ज्या घेतल्या तर रांगोळी न वापरता रांगोळी काढायची, मग ते भुस्याचा वापर करा, धान्य, असे वेगळे वेगळे उपक्रम राबवतो. निबंध स्पर्धा असतात आमच्या पर्यावरण दिनाला.
त्याच्यात आमच्याकडे 85 वर्षाच्या एक आमच्या आई होत्या, त्यांनी निबंध लिहिला होता आणि म्हणजे सांगायला आनंद वाटतो की इतकं सुंदर लिहिलं होतं, त्यांनी कविता केली होती. असा बराच मोठा 120 सभासदांचा माझा ग्रुप आहे. दर महिन्याला एक कार्यक्रम आम्ही घेतो. आता सध्या स्नेहबंध फाउंडेशनचं आम्हाला खूप आहे. आत्ता आर्ट ऑफ लिव्हिंगचं आमचं शिबिर झालं नुकतंच, योगा डे इथं साजरा करतो, असं वेगळं करतो. आणि इथं यायला खूप बरं वाटतं की आमचं रक्षण तुम्ही करताय, तर कमीत कमी राखी पौर्णिमेला आम्ही आठवण काढायला पाहिजे, म्हणून आम्ही आज इथं सगळ्याजणी उपस्थित राहिलेलो आहे. मला वाटतं माझं हे दुसरं वर्ष आहे इथं यायचं, पण खूप.